कोथळा बाहेर डायरेक्ट.
पसारामध्ये जाऊन हे परत बाहेर घेऊन येईल.
हा, कोथळा बाहेर मधला.
माझा मधला पसारा बाहेर येईल असं म्हणते ते.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आलेले आहेत आपल्याकडे वायरमॅन काका. आणि तुम्हाला जर आपल्याकडे असेच व्हिडिओ बघायचे असतील तर बघत राहा. हा भाऊ याला परत आज बोलवलंय शिडी घेऊन. हे बा, हे बादल्या उचलायचं काम चालू आहे. दोन झाडांच्या बादल्या आणल्या आहे मी. हे बा, बादलीमध्ये झाडं लावले. हे झाड कशाचं आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
पालक पालक टमाट
हे एक आहे. आर तू सांगून देशील तर मग त्यांना काय करणार आहे?
पालक पालक झाड आलंय, टमाट्याचं झाड आलंय, मिरच्याचं झाड आलं.
हां, अजून तिकडं बाकी काही?
अजून तिकडे बाकी आहे बादल्या,
चला बाकीचे घेऊन येऊ अजून.
पाच सहा बादल्या बाकी आहेत.
नाही रे, एवढं नाही, तीन चाराचे. तीन चार.
हा, दोन दोन्ही धरून असं.
हां, दोन आणले आम्ही आता, बाकी तीन चार बाकी अजून.
हा. हम्म.
एक बादली तिकडंच खाली करायची त्या कुंडींमध्ये, माती कमी पडली तिकडं. वायरमॅन काकांची बॅग आलेली आहे, ते पण आलेले आहेत बाहेर, त्यांचं काहीतरी काम चालू आहे. कुठे गेले रे ते? हां, हे बा, हे लाईट बिट फिट करून राहिले इकडं. का लाईट झाला फिट करून करून राहिले. ते झाडांमध्ये काय दिसणार आहे? चला, बाकी राहिलं काही तर दाखवच तुम्हाला.
एक दोन तीन चार पाच बादल्या जाते
हे बा, एक दोन तीन सहा येणार आहे, त्या तीन आणि ह्या तीन,
ही तिकडे टाकायची आहे ना.
असं आहे का?
हम्म.
हा, ते याच्यात टाकायची बरोबर.
आणि इकडं पाच टाकायच्या म्हणजे सात बादल्या होऊन जातील.
सात बादले इकडं. चला धर.
हे आता आज आज नाही येणार काही, आपण केलं चालेल.
नाही, आज नाही येणार,
हम्म.
उद्या परवा.
कालचा नाही आला अजून.
नाही कालचा.
नाही,
अरे उद्या येईल एखाद्या वेळेस, परवा परवा येईल.
ते बापू भाऊ ते काम करतात ना याचं चब्बरचं, तेच आलं फक्त, बस पाहिलं ते.
हा हा, ते कधीच चेंबरचं काम होऊन जाईल.
हा ना.
हा बा मित्रांनो, हा आपला नवीन सबस्क्रायबर आहे, कालच सबस्क्राईब केलं. आता हा भाऊ दररोज व्हिडिओ पाहत जाईल आपले, तुम्ही बघत जा, लाईक करत जा, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.
हम्म. चाल,
अशी शेती करायची असेल तुम्हाला तर आम्ही तुम्हाला टेक्निक देऊ कशी करायची काय घरच्या घरी सिटीमध्ये.
काले स्वच्छ काम झालं, काले स्वच्छ काम झालं.
आज बघा सुकलं एकदम व्यवस्थित दिसतंय, प्रॉपर सगळं मोकळं मोकळं दिसतंय. गेट उघडला का डायरेक्ट गाडीवर.
हम्म.
अच्छा भाऊ वेगळा आणा हा लाईट शेटावर, हा लाईट कसा ना आणा, हा फिट कस काय करा ना तिथं. आणि प्रत्येक वेळेस वेगळं व्यवस्थित कसं काय
पहिला लाईट वेगळा होता, भीतले लावाला डायरेक्ट दोन आहे.
कोणी दादा आला का तुम्ही आले?
दादा त्यांनीच आणली.
हा का?
हम्म.
एक स्क्रूवरती पाहिजे.
मग तो बी एकच फ्लोअर.
आउटडोर लाईट असेच
हा याच्यामधला असं
<laughs> कोथळा बाहेर डायरेक्ट.
पसारा मध्ये जाऊन हे परत बाहेर घेऊन येईल.
हा कोथळा बाहेर मधला.
माझा मधला पसारा बाहेर येईल असं म्हणते ते.
हा चल त्या बादल्या उचलून घेऊ.
एक बादली नाही तिकडे जाऊया, खाली करून देतो, रिकामी करून घेऊ.
त्या कुंडींमध्ये टाकून देऊन डायरेक्ट.
हा द्या टाकून,
झाड कुठे गेलं याच्यातले?
काढलं त्याच्यात लावलं, जाऊ दे.
चालेल.
Five minutes later.
हे बा आणल्या सगळ्या बादल्या इकडं. हा भाऊनी मी हाताला रोतत होतो म्हणून हे हे घेतले पुष्टे. चला आता हे बा, हे भाऊन काल खडीच्या गोण्या उचलल्या दिल्या. ही एक गोणी फोडून टाकली, ही बा ही एक गोणी एकट्या गाडीनं उचलून आणल्या तिकडून. ही रताळाच्या याल्यावर टाकून दिल्या. आता याला रताळा नाही येणार, मग मी याला रताळा बी नाही देणार. आले तरी मी गपचूप काढून गेली इकडची इकडं. या भाऊला देणारच नाही. पुढे नको पुष्टी फेकू भाऊ, असं काय नंतर आम्हालाच उचलायला लागणार आहे मग.
<laughs> ते तर आहे.
चला आता वायरमॅन काकांचं काय चालू आहे पाहू. ही लाईट काढून आणला त्यांनी, खराब होईल. चलो आता या भाऊला देऊ त्याच्या घरी काढून. जा भाऊ, Tata bye bye.
Bye bye.
आणि ती एक बादली कोण उचलल? Sir
A few moments later.
हे बा आणली ती बादली इकडं. हा वरचा चिखल काढून झाला आहे. आता इथं डायरेक्ट गोळाचे गोळा निघा. सरळ उचल, सरळ सरळ उचल डायरेक्ट. निघाले का? घे रे, इट निघाले त्याच्यात,
जपून घे, खाली जपून घे,
काहीच नाही राहिले बा. झाले का?
दोन आणि तिकडे घेऊन जायचे आता पाणी भरायला, आहे का नाही? हे बा, हे कुंड्या भरेले.
भरायला काय खाली काय पाणी भर खाली बोला भरून जाईल.
हा <laughs> पाणी नाही भरता येणार, खाली ओलं पडेले. या बा यांच्यामध्ये जरा जरा माती टाकायची, हिला काही कमी येले, वाळले का भरून देऊ. इटाचे खांडा गावर टाकायला असेल हो. अरे ते वालांमध्ये माती अटकू नये म्हणून त्या खालच्या, बरोबर ना? हे बा अशी दिसते आपली सध्या हॉटेल. बाकी तुम्हाला दाखवूच नंतर चालू झाल्यावर. येऊन जा, कसं राहील काय राहील जेवण टेस्ट करून जा.
Two hours later.
त्यानंतर मित्रांनो सर ते आलेले होते, त्यामुळे आम्हाला काम करावं लागलं, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढायला काय जमलं नाही. या गाड्याला काय आपल्याला जाऊ दिलं नाही अजून. आता वाजले जवळपास दुपारचे. हे बा हे झाडं लावले आम्ही, हे लावायचे बाकी अजून फुलांचे, मस्त दिसतील इकडे एकदम. हे बाई कुंड्यांमध्ये झाडं लावून हे बा इकडे विटा लावल्या ह्या मस्त पैकी. हे चुना कालवला आता याला मारायला. हे बा हे कुंड्या ठेवून दिला सगळीकडे इकडं. हे बा आणि अजून अजून थांबा एक मिनटं. हे बा हे झाडं लावलेलेच होते ऑलरेडी. हे आपण बल्ब लावलेत बघा सोलरचे. हे रात्रीचे लागतील, मी तुम्हाला रात्री दाखवून इडून तिडून लावले गेटपर्यंत. रात्रीचे लागतात ते, संध्याकाळी बघू लागते का नाही अंधार पडल्यावरती. नाही लागले तर उद्या परत चेंज करून आणू. वायरमन साहेबांचं काम चालू आहे अजून. हे बा इडं हे बल्ब लावून दिले, इडे एक मरकुरी लावला, इडं कनेक्शन करून दिलं त्यांनी इडून. हा गाडी खड्डे खणून राहिला. काय काय देऊ?
मला पातळ करायला पाहिलं
दररोज
काय
तोडलास का तू ते झाड?
पुढं झाड तसंच आहे.
कुठं तू उचल बरं, फुल उचल बरं.
विचार ना.
ये बा ये बाय,
हा मागाशी तू तेल आहे ना मग.
नाही रे, एवढं नव्हतं तुटे. चल हो चल जाऊ दे चल.
असं फुल दिसतं बघा. टाकलं नाही तोडून
हा
ते गच का नाही लिहिला तू?
खाणायला. शाबास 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 खान.
त्याचं बटन म्हणजे याच्यावरच आले कधी प्रेशर नाही करता येणार.
याच बल्पानं आले ते.
एक बटन एक्स्ट्रा आहे, त्याला जोडून दिला असतं
बटन बिगर वायरीचं बटन चालू होईल.
हे बघ, ते काढा त्याच्यावर काहीच नाही,
हे बघ असं काका, हे बघ शुभम शुभ्या
अहो बिगर वायरीचं बटन चालू होईल का?
त्याला वायरच नाही. आयला
इथून वायर पाहिजे ना तिथपर्यंत एक त्या लाईटासाठी.
ते पण आहे. चला हे घ्या, मी टाकलं तोडून हाताने.
हे आपल्याला बसणार आहे ना, त्याच्यावरच जातं पाहिजे, असं पाहिजे.
गेलेलं ठेवून घेतो कामावरून. हे असं आहे.
या बघ, या बघ, इथं गर्दी
तू ते माप कुठं घेऊन टाकलं?
ते बरोबर, इथं घर, इथं घर खड्ड त्याच्या मापाच्या घर पिशा नेमक्या काढल्या पाहिजे.
खड्डा कुठं केला त्याचं? थोडं इकडे घे त्याला, मधलं झाड. हा
इकडे तिकडे तिकडे सारखं रे.
थोडं अजून. हा बस तिकडं.
हा
इटांना पेंट बसत नव्हता, हे बा धुवून काढले ते आता. असं पहिले पेंट मारून झाला. हे बा मित्रांनो, यांनी झाडं लावून दिले आता. हे बा मी एवढं वालपुट्टी मारली त्याला, चालू आहे मारणं. हा गडी निघाला आता जेवायला. आता जेवण करून येणार का तसंच तिकडंच?
येईल ना.
चक्करला
शिड्या कोण घेऊन जाईल?
बापू बा मला राहतो दोन दिवस.
बरं चालेल, तसं कर.
परत लागणार आहेत ना.
तिकडे लागणार आहे का?
हां,
इकडे लागणार आहे परत? बरं चालेल, तसं कर मग.
परत न्या परत आणा, दमलाचे काम आहे.
त्याच्यापेक्षा बरं आहे. आपला अनिकेतही आलाय शाळेतून बाबड्या, तेव्हा ते येईल, तो चालू होत त्याचं वरून काहीतरी काम, वर ते वायरमॅन संघ होता. चला आता आघाडी या मग, मी घेतो एवढं मारून. ये बा, आताशी तीन चार इटा झाल्या, चार इटा झाल्या फक्त. काहीतरी फसवून दिलं मित्रांनो यांनी. हे बा चुना आहे म्हणे, ते वालपुट्टी डायरेक्ट. हे बा चुना असता तर बरेचनी मारले गेला असता, ही वालपुट्टी अशी मारावं लागू राहिली अशी. आता वाजले दुपारचे चार. हे बा माझं एवढं इटांना झालंय मारून. हे ते चंबरला पण मारायचं. हे कुंड ठेवले हे दोन आणि तिकडचे दोन. बाकी मला लागली आता भूक, मी घेतो जेवण करून. जेवण झालं मग बघू बाकी. मित्रांनो मी आलोय जेवण करून. आल्यानंतर हे बघा एवढं कालवलं, एवढं याला मारलं, बाकी अजून मारायचं बाकी ते ते. चला दिवस गेला आता, एवढंच मारून घेतो, बघू जेवढं होईल तेवढं. चला आता वाजले संध्याकाळचे किती वाजले रे?
पाच वाजून चोवीस.
साडेपाच मिनटं, हे साडेपाच वाजले. हे बा एवढं झालंय, बाकी राहिलंय तसंच. हा भाऊ आला होता, ते झाडून बिडून काढलं भाऊनं मस्त, ते घोडा बिडा खाली घेऊन आला तो. एवढं झालं. आणि मी हात वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलंय. हे बघा हे दिलंय भिजत घालून, झालं. हे झाडं असे दिसत आहे रात्रीचे बघा, संध्याकाळचे मस्त. बाकी आजसाठी एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जो पार्ट आवडला असेल तो कमेंट करा, आणि जो नसेल आवडला तो पण कमेंट करा. बाकी भेटूया उद्या नवीन अशाच धमाकेदार व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. एकच वादा, एस आर दादा. धन्यवाद.